नमस्कार मंडळी. Jarange patil यांच्या माध्यमातून कालपासून उपोषण सुरू झालेले आहे आणि त्याचा दुसरा दिवस आज आहे. आता हे भाजपचे कोण लाड आहेत ते म्हणतात की Jarange patil यांचा कोणीतरी आका आहे आणि त्यांनी सांगितल्यानंतर ते उपोषणाला बसलेले आहे. आता यांना आका फिका कधी सुचतो हे मला समजत नाही. आता मला सांगा, संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर जवळपास 1 ते 1.5 महिना पूर्ण झालेला आहे, 45-46 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि यांना कधी त्या विषयावरती बोलायला टाईम भेटला नाही. एखाद्या वेळेस असे नाही म्हणाले की त्या ठिकाणी जे संतोष देशमुख यांचा खून झालेला आहे कुठेतरी निर्घृण आहे आणि जे वाल्मिक कराड आहेत त्यांना कुठेतरी सजा झालेली पाहिजे, फाशी झाली पाहिजे, असं त्यांच्या तोंडातून कधीच नाही निघालं. परंतु आता मराठाच्या समाजासाठी आरक्षणचा मुद्दा घेऊन Jarange patil आता उपोषणाला त्या ठिकाणी बसलेले आहेत. यांना आता सुचते आहे काहीतरी बोलायचं. भाजपचे कार्यकर्ते म्हणून लाड म्हणून बोलतात आणि हे लाड म्हणतात की Jarange patil यांनी समोरासमोर यावं, माझ्यासोबत गप्पा मारावी, चर्चा करावी आणि मी सांगेल की देवेंद्र फडणवीस यांनी काय काय दिलेले आहे आतापर्यंत मराठा समाजाला. आता काय दिलं ते तुम्हाला समजलेलंच आहे. मागच्या ज्या पद्धतीचं आरक्षण दिलेले ते कुठं टिकलं नाही आणि याही पूर्वी Jarange patil Maratha समाजाचे जे लोक आहेत ते सुद्धा सांगत होते की जे ESBचं आरक्षण आहे ते कुठेतरी टिकणार नाही, मराठ्याला जे आरक्षण दिलेले आहे ते कायदेशीर टिकणार आहे असं प्रत्येक वेळेस म्हणायचे. परंतु आता जे आरक्षण दिलेले आहे तेही सुद्धा टिकत नाही, कोणत्या प्रकारच्या कास्ट व्हॅलिडिटी त्या ठिकाणी होत नाही आणि कोणत्याच प्रकारचा फायदा त्या कास्टचा होत नाही. आता मला सांगा, ज्यांना जे परभणीचं प्रकरण झालेले या लाडला कधी ते विसरले, ते त्या विषयावरती कधी बोलू असं वाटलं नाही आणि त्या विषयावरती कधी ते बोललेही नाही. ज्या पद्धतीने त्या सूर्यवंशीचा त्या जेलमध्ये एक निर्घृण खून झाला म्हणावं, जे मारहाणीत त्यांचं मृत्यू झाला होता, त्या विषयावरती ते कधी काही बोलले नाही, त्या विषयावरती काही सांगितलं नाही. एवढे मोर्चे निघले लाखोच्या लाखोच्या संख्येने प्रत्येक जिल्ह्यात, त्याही विषयावरती कधी काही बोलले नाही. आणि आता यांना मराठा समाजाचा इतका तिरस्कार का आहे ते समजत नाही. ज्या पद्धतीने माननीय Jarange patil यांच्या माध्यमातून जे उपोषण चालू केलं होतं, आज जवळपास 7वं हे उपोषण आहे आणि त्यापूर्वीसुद्धा आज एक वर्ष पूर्ण होत आहेत मुंबईला, ज्या ठिकाणी संत मान्य Jarange patil हे मराठा समाजाच्या सोबत त्या ठिकाणी गेले होते आणि ज्या मागण्या आहेत त्या ते पूर्ण करण्याकरता उपोषण करणार होते. त्या ठिकाणी जे आश्वासन दिलेले ते तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, सगळे सोयरा कायदा हे पास करू अशा पद्धतीने ते सांगत होते, तेही कुठं शिंदे साहेबांच्या माध्यमातून झाला नाही किंवा देवेंद्र फडणवीस यांनी करू दिला नाही. आणि जे मराठा समाजावरती त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला, त्या ठिकाणी काही केसेस असतील, रास्ता रोकोच्या केसेस असतील, अशा काही केसेस मागं घेतो म्हणत होते देवेंद्र फडणवीस, याही विषयावरती कधी काही बोलले नाही. त्यांनी का नाही म्हणलं मग त्यावेळेस की मराठा समाजावर अशा अशा पद्धतीचा अत्याचार झालेला आहे किंवा एखाद्या ठिकाणी त्या ठिकाणी केसेस झालेले आहे, त्या का मागे घेतल्या नाही? या लाडला कधी काही ते सुचलं नाही. आता Jarange patil यांना टार्गेट करण्याचं काम यांच्याकडून सुरू झालेलं आहे. कधी ते बांग्या डोळ्याचा वकील तर कधी ते हाके, कधी ते वाघ आणि कधी ते छगन भुजबळ आणि हे परत असे नेते उठतच राहत असतात. या नेत्यांना हे समजत नाही की ज्या पद्धतीने मराठा समाजाने यांना निवडून दिलेले आहे, खुर्ची दिलेली आहे, 5-5 वर्ष खुर्चीवर बसलेले आहेत, त्याच्या बापाची खुर्ची असे असल्यासारखं चिटकून बसलेले आहेत. आणि यापूर्वीसुद्धा मराठा समाजाने कित्येक लोकांना सहकार्य केलेले आहे. कित्येक लोक जे आज खुर्चीवर बसलेले आहेत ते मराठा समाजाच्या माध्यमातूनच बसलेले आणि यांना आता मराठा समाज नको आहे, मराठा समाजाचं आरक्षण नको आहे. ज्या पद्धतीने मराठा समाजाचे कित्येक मुलं आता रस्त्यावर आहेत, कित्येक तरी टक्केवारी घेऊन आज घरी बसलेले आहेत, त्यांना कधी त्या विषयावरती बोलायला टाईम नाही भेटला. परंतु आज मराठा समाजाचा जे आरक्षणचा मुद्दा आहे ते कुठेतरी मान्य Jarange patil यांच्या माध्यमातून ती मागणी धरून ठेवलेली आहे. या मागणीला कुठेतरी हे विरोध करत आहेत. कसं नेमकं काय वाटतं यांना हेच समजत नाही. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने वक्तव्य करत आहेत यांना कुठेतरी चाप बसली पाहिजेत आणि ज्या पद्धतीने मान्य Jarange patil हे उपोषण मराठा समाजाच्या मुलासाठी करत आहे, त्यांच्या व्यक्तिगत फायद्यासाठी किंवा त्यांच्या मुलासाठी हे मागत नाहीत. मराठा समाजात जे काही मुलं आहेत त्यांना आरक्षण मिळावं, ओबीसीतून आरक्षण मिळावं ही त्यांची भूमिका आहे. कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही. आता मला तरी वाटतं की ज्या पद्धतीने हे लोक विरोध करत आहेत त्यांना कुठेतरी चाप बसली पाहिजेत आणि ज्या पद्धतीने आपणही सुद्धा सहकार्य Jarange patil यांना दिलं पाहिजेत असं तरी मला वाटते. मित्रांनो, याच व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबू. जय शिवराय.